मला नेमकं सिंधुदुर्गमध्ये यायला लागलं आणि आजच दहावीचा निकाल लागतो आहे आणि नेहमीप्रमाणे यावर्षीसुद्धा सिंधुदुर्ग जिल्हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये टक्केवारीमध्ये अव्वल आहे आणि कोकण रिजन आणि कोकण रिजनमध्ये सुद्धा सिंधुदुर्ग जिल्हा हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अव्वल आहे आणि त्याच्यामुळे सर्वच जिल्ह्यांचं, संपूर्ण महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांचं कौतुक आणि अभिनंदन करत असताना सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांचं मी मनापासून कौतुक करतो की त्यांनी आपला लौकिक कायम ठेवलेला आहे आणि इथले जे शिक्षक आहेत, इथले जे संस्था चालक आहेत, सगळ्यांचंच या निमित्ताने मी अभिनंदन करतो. कारण आपल्याकडे गव्हर्नमेंट स्कूल नाही आहेत, ग्रँटेड स्कूलमधून ही मुलं शिकतात आणि ह्या ज्या ग्रँटेड स्कूल आहेत या तिथल्या ग्रामस्थांनी वर्गणी गोळा करून उभ्या केलेल्या संस्था आहेत आणि त्याच्यामुळे ग्रामस्थांचंसुद्धा लक्ष असतं. इथल्या मुलांचा जो IQ आहे तोसुद्धा चांगला आहे आणि त्याच्यामुळे माझ्या जिल्ह्याचं कौतुक करतो, संपूर्ण महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांचं अशासाठी कौतुक करतो की आपली टक्केवारीसुद्धा 2% आता वाढलेली आहे. आणि हे सगळं करत असताना विशेषतः जी दिव्यांग मुलं आहेत त्यांचंसुद्धा कौतुक केलं पाहिजे की दिव्यांग मुलांचा रिझल्ट हा 93% आलेला आहे. दुसऱ्या खेपेला जी परीक्षेला मुलं बसत आहेत आणि जी आपण ज्याला त्यांची ग्रेड वाढवण्यासाठी जी मुलं बसलेली आहेत त्यांनीसुद्धा चांगलं यश मिळवलेलं आहे आणि जी मुलं नापास झालेली होती त्यांनीसुद्धा 52% चांगलं यश मिळवलेलं आहे. त्याच्यामुळे एकंदरीतच मुलांनी कुठल्याही परिस्थितीत नाउमेद न होता परत त्यांना संधी आहे, त्याच्यामध्ये त्यांचे गुण वाढू शकतात जी मुलं पास झाली आहेत त्यांची, आणि जे फेल झाले ते पुन्हा एकदा पास होऊ शकतात, त्याच्यामुळे त्यांचं वर्ष वाया जाणार नाही. तशा सर्वच मुलांचं मी मनापासून कौतुक करतो, त्यांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. आणि त्याचबरोबर पासिंग आऊट पर्सेंटेज वाढलेला असल्यामुळे मुलांची कुठलीही गैरसोय ॲडमिशनच्या संदर्भात होणार नाही याच्याबद्दलसुद्धा आवश्यक ती काळजी आम्ही यासाठी घेऊ, याची मी त्यांना ग्वाही देतो. बघितलं की रिझल्टसुद्धा यावर्षी एक एक आठवडा अगोदर आम्ही लावलेले आहेत आणि त्याच्यामुळे गुण वाढवण्यासाठी ज्या परीक्षा आहेत त्यासुद्धा एक आठवडा अगोदर घेतल्या जातील. जे मुलं फेल झालेली आहेत त्यांच्यासाठी सुद्धा ही परीक्षा लवकर होते आणि त्याच्यामुळे त्यांनी लगेच अभ्यास करायला सुरुवात करावी आणि चांगलं यश मिळवावं अशी त्यांना शुभेच्छा आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की आम्ही कॉपीमुक्त महाराष्ट्राची जी चळवळ राबवली त्याच्यामधून मुलं अधिक अभ्यास करायला लागली आणि तो जो एक त्यांच्या मनामध्ये होतं की आपण अभ्यास नाही केला तरी चालतो, ही मनोवृत्ती आता कमी झाली आहे आणि मुलं चांगली अभ्यास करायला लागली आणि त्याचा परिणाम या निकालामध्ये सुद्धा आपल्याला दिसेल. होईल तिथं आम्ही त्यांना एक्स्ट्रा तुकड्या ताबडतोब मंजूर करू आणि हा प्रश्नसुद्धा सोडवू, कारण कुठल्याही मुलाला शिक्षण घेणं हा त्याचा अधिकार आहे, त्याच्यापासून ते वंचित.
मी सुद्धा आता ज्यावेळेला येत होतो त्यावेळेला विमानामध्ये हाच विचार करत होतो की MPSC असतील, UPSC असतील, आपण त्याच्या सुविधा निर्माण केल्या, परंतु त्या योग्य रीतीने चालतात की नाही सगळ्याचा मी आढावा घेईन आणि ह्या सुविधा तातडीने आपल्या जिल्ह्यासाठी करण्याच्या संदर्भात मी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोघांशी बोलेन, अर्थमंत्र्यांसाठी बोलेन. आणि मग आता आचारसंहिता आहे त्याच्यामुळे आता मी काही बोलू शकत नाही, परंतु सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी विशेष काहीतरी केलं पाहिजे, विशेषतः सिंधुदुर्ग जिल्हा आणि रत्नागिरी जिल्ह्यासाठी, असं मलासुद्धा वाटतं. कारण आपण काय फक्त आपला जिल्हा आहे म्हणून करतो असं बिलकुल नाही. गेली 13 वर्ष सातत्याने जर पहिला येत असेल तर मग त्या जिल्ह्यामध्ये काही वेगळ्या फॅसिलिटीज त्या मुलांसाठी निर्माण केल्या गेल्या पाहिजेत, ही वस्तुस्थिती आहे आणि तो न्याय त्यांना मिळाला पाहिजे आणि तो न्याय मिळेल याची मला खात्री आहे.